नमस्कार. आज वसई ससूनवघर ह्या ठिकाणी गावकऱ्यांचा उद्रेक बघायला मिळाला.
साईडने नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं. आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
कारण गावकरी हे टोल नाक्याच्या विरुद्ध आहेत, कारण दहिसर टोल नाका हा ससूनवघर आजूबाजूला येत आहे आणि गावकऱ्यांना कित्येक दिवसापासून रस्ता खराब असल्यामुळे ट्रॅफिकची समस्या आणि गावकऱ्यांच्या मुलांचे, गावातल्या लोकांचे सर्वांचेच हाल चाललेले आहेत. त्यामध्ये अजून टोल नाक्याचं हे मोठं संकट गावावरती येते म्हणून संपूर्ण गावकरी हे गावातले तरुण तडफदार नेते सुशांत पाटील ह्यांच्यासोबत आंदोलनात उतरले. आज आपल्यासोबत सुशांत पाटील स्वतः आहेत, हे काय सांगतात ते देखील ऐकूया. सरजी नमस्कार.
नमस्कार.
आज जे आंदोलन झालं, अचानक कोणाला न माहिती पडता हे आंदोलन झालं, हे आंदोलनाचं कारण काय?
मुळात म्हणजे हा प्री प्लॅन काहीच नव्हता. आम्हाला आंदोलन करायची गोष्टच नव्हती. तर आंदोलन कोणाच्या विरुद्ध करायचं? मुळात म्हणजे दहिसर टोल नाका जो आहे तो MSRDCचा आहे. तो विषय असा आहे की MSRDC हे रस्ते मुंबईच्या आतमध्ये बनवले, त्याचा हा टोल नाका आहे आणि त्याची 2002 पासून ते 2027 पर्यंतची मुदत आहे. आता तो संपतोय. आता दहिसर टोल नाका हा मंत्री महोदय सांगतात का आम्ही पुढे वर्सोवाला शिफ्ट करू. नंतर लक्षात आले इकडे तर आपली मतदार आहेत, परत आपण शिव्या श्राप खाऊ. मग त्यांनी काय केलं, आपलं Vasai Virar म्हणजे काय, डम्पिंग ग्राउंड सोडायचं, कुत्रे सोडायचे, कचरा टाकायचा मुंबई महापालिकेचा, जे उरलेलं सुरलेलं ते वसई विरारमध्ये टाकायचं. मग साहजिकच आहे ते मंत्री महोदयांनी लोक दरबार घेता घेता टोल दरबार घ्यावा असा विचार केला असेल. त्यांनी इकडे ठरवलं का वसई विरारच्या हद्दीत. आम्हाला काल बातमी लागलेली होती, मला त्या संदर्भात मी थोडं असा विचार केला का आपण निषेध व्यक्त केला पाहिजे आणि आपलं म्हणणं मंत्री महोदयांकडे मांडलं पाहिजे. परंतु जोर जबरदस्ती तिकडे NHAI, तुम्हाला अजूनही सांगतो, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचा हा रोड आहे. तुम्ही जेव्हा तलासरीपासून महाराष्ट्र हद्दीत घुसता, दोन टोल नाके लागतात, चारोटे लागतो, नंतर खानिवडा लागतो. खानिवडा टोल नाका भरल्यानंतर त्याची मुदत, त्याचं म्हणजे जे करस्पॉन्डन्स आहे ते दहिसर टोल नाक्याच्या थोड्या अगोदर संपतं. आता जो व्हाईट टॉपिंग जो झाला तो तिथपर्यंत 600 कोटी सरकारने, केंद्र सरकारने घालवलंय. केंद्र सरकारच्या रोडवर हे राज्य सरकार लावतात. मग असं एक काम करा, एक रोड देतो तुम्हाला, सगळे टोल नाके त्या रोडला ठेवा, असं जमेल का यांना? असं नाही होऊ शकत. आणि ऑक्ट्रॉय नाका जो आहे दहिसरचा, त्या ऑक्ट्रॉय नाक्यावर तिकडे शॉपिंग कॉम्प्लेक्स, रेस्टॉरंट आणि रूम्स, कमर्शियल वैचारिकता मुंबई महानगरपालिकेने नगर विकासाने ठरवलं.
आता त्याच्यावर हॉस्पिटल असं तर गोष्ट वेगळं, पण हॉस्पिटल नसून तिकडे शॉपिंग कॉम्प्लेक्स. म्हणजे महापालिका हॉस्पिटल गार्डन याच्यासाठी असते की कमर्शियल धंदे करण्यासाठी असते? तर ठीक आहे, आपण सांगतो का तिकडे नाही झालं, पण 2027ला जर टोल संपतोय तर तुम्हाला गरज काय? तुम्ही सांगता वाहतूक कोंडी आहे, वाहतूक कोंडी दोन ब्रिज बनवा ना हो तिकडून वरती जायला, ते सुद्धा बनवत नाही. आता विषय असा आहे की ह्यांनी हट्ट धरला का वसई, हे वसई विरारच्या हद्दीत आले ससूनवघरला, साहजिकच आमचा आक्रोश निघणारच ना.
साईडने नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं. आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं. आम्ही रॉंग साईड.
असं आहे का कोण नाही टपली मारून जायला आम्हाला? अहो, वसई विरार आहे, ठाणा घोडबंदर नाहीये काही लादायला. आणि इकडे आम्हाला कुठल्या नेतृत्व असेल काय असून दे, पण आम्ही आमच्या विषयावर आम्ही ठाम असतो. आणि साहजिकच आम्ही NHAIचे सुद्धा अधिकारी त्यांची पोलखोल केली, मंत्री महोदयांना सुद्धा आमचा आक्रोश समजून आला. नाही होत तर त्यांनी काय केलं, सगळं झालं, त्यांनी टोल विषय राहिला बाजूला, त्यांनी NHAI वर धारेवर धरलं. आता NHAIच्या धारेवर धरायचं होतं, ते एवढ्या मिटिंग केलं तेव्हा धारेवर धरायचं ना, एवढे खड्डे पडले तेव्हा दिसलं नाही, एवढे तुम्ही 9-9 तास शाळेचे मुलं अडकलेले होते, 2 वर्षाचा मुलगा ऑफ झाला वाहतूक कोंडीत, तेव्हा कुठला मिनिस्टर बघायला आला नाही, पण टोल नाका बसवायचा तर त्यांना रील काढण्यासाठी बरोबर आले इकडे. सगळा तामझाम होता. मी NHAI ना सांगितलं, NHAIच्या अधिकाऱ्यांना, तुम्ही कशाला यांची बावली बनता, जे आहे ते रोखठोक सांगून टाका ना. आता मंत्री मध्ये सांगते केंद्रातून निर्णय आलाय. ओ आम्ही पण, आम्हाला अक्कल आहे, आम्ही अख्खं इकडचे नियम पिऊन खाल्लेले आहेत, कुठले नियम कसे आहेत ते सुद्धा आम्हाला माहिती आहेत. पण नुसतंच काहीतरी बडबड बडबड बडबडणं आणि इकडे लादणं, आता इलेक्शनच्या तोंडावर असे कोण हट्ट करतं का हे पण मला आश्चर्य वाटलं. मी हा विषय आम्हाला आंदोलनात स्वरूपात करायचा पण नव्हता, पण तो झाला. आम्ही निषेध व्यक्त करावा लागला, आमचा आक्रोश निघाला, मंत्री महोदयांना युटर्न मारून जावं लागलं आमच्याकडून, पाहणीच करून दिली नाही आम्ही. कुठली पाहणी झाली बघूनच दिलं नाही. आमचा आक्रोशच आहे, काय पण येईल इकडे टोल नाका बसू दिलं असं नाही होऊ शकत हो. आमच्या दारात काय पाहिजे ते आम्ही ठरवणार, तुमच्या ठाण्याला तुम्ही ठरवा, आम्ही सक्षम आहोत आमच्या निर्णयासाठी. आणि आश्चर्य आहे की स्थानिक भूमिपुत्रांना अजूनही मूलभूत सुविधांसाठी आम्हाला असं करावं लागतं. ही आश्चर्याची गोष्ट आहे. सरकारला आणि ह्या प्रशासनाला काही लेनदेन नाही सामान्य जनतेशी. टोल नाका म्हणजे झोल नाका आहे, हा मी तुम्हाला सांगतो.
जर का आता अजून देखील प्रशासनाने ऐकलं नाही आणि टोल नाका इथेच बनवायचं त्यांनी जर का हट्टाच केला तर गावकऱ्याचं अजून काय पवित्र असणार?
हट्टामध्ये हट्ट दोन साठी गोष्टी होतो, न होणारी गोष्टी करण्यासारखी असते, बरोबर आहे. आणि हट्ट स्वतःचा इगो असतो.
आता याच्यात त्यांनी जे ठरवलं होतं शिफ्टिंग, हा पूर्णपणे क्रॉस झालेला आहे, फुल्ली मारलेले आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने. हट्ट कशासाठी आहे? आता ते सर्व जनतेसमोर आले का, अरे आता मी बोलून चुकलोय, आता काहीतरी करावं लागेल. पण तुम्हाला वाहतूक कोंडी सोडवायची असेल तर भरपूर नियम आहेत. अहो, दहिसर टोल नाका सोडून मुंबईमध्ये वाहतूक कोंडी नाही का हो? दहिसर टोल नाका सोडल्यानंतर मुंबईमध्ये खूप वाहतूक कोंडी आहेत, ठाण्यामध्ये खूप वाहतूक कोंडी आहे. यांना यांच्या क्षेत्रातला रस्ता बनवता येत नाही, तिकडे ट्रक पलटी होतात, पण बॅनर मात्र यांचे मोठे मोठे लागतात. असं वाटतंय का अरे लोकशाहीने आपण टॅक्स नाही भरत, हे यांच्या खिशातून पगारातून आपल्याला करतात का काय? इकडे बॅनर तिकडे बॅनर, मुताऱ्या पण सोडत नाही, स्मशान सोडत नाही, बस स्टॉप सोडत नाही, एवढे बॅनर लागतात. ते बॅनरचे पैसे आहेत ना जरा जनतेसाठी खर्च करायला पाहिजे. आणि वसई विरारमध्ये जर त्यांनी हट्ट धरला ना, आमचा हट्ट काय आहे ना, तो आजचा ट्रेलर होता, पिक्चर आम्ही दाखवू, कायदेशीर तर होणार नाही. मूळ बघा, आम्ही पहिलं सांगतो, आम्ही कायदेशीर भांडू, कायदेशीर नाही भांडलं, ते कायदेशीर नसतील, मग आमचा उद्रेक सुद्धा कायदेशीर नसेल, यालाच जबाबदार प्रशासन असेल.
तर आपण बघितलं, सुशांत पाटील यांनी सकाळपासून मंत्री महोदयासमोर, गाडीसमोर, सर्व कार्यकर्त्यासमोर येऊन त्यांनी एकच सांगितलं की आमच्यावरती इतक्या वर्ष झाली, रस्त्याच्या दुरवस्थेमुळे आणि इतर सर्व ट्रॅफिकमुळे आम्ही कंटाळलेलो आहोत, आम्हाला इथे हा टोल नकोच. आणि ह्यासाठी जर का प्रशासनाने हट्ट पकडला तर गावकरी देखील हट्ट सोडणार नाहीत. त्यांचा देखील एकच हट्ट आहे की आमच्या बाजूला आता आम्हाला हा टोल नको आणि ह्यासाठी आम्हाला जे काही करावं लागेल ते आम्ही करण्यास तयार आहोत. Vasai Live News साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.